माणसाची एक सवय आहे, मिळत नाही तोपर्यंत त्याला दम निघत नाही आणि मिळाल्यानंतर त्याला त्याची जाणीव किंवा किंमत राहत नाही. गरीब माणूस तो नसतो जो झोपडीत राहतो. गरीब माणूस तर तो असतो जो आपल्या श्रीमंतीची घमेंड झोपडीवाल्यांना दाखवतो. अपमान करणं स्वभावात असू शकतं, पण समोरच्याचा सन्मान करणं संस्कारात असावं लागतं. जीवन जगताना कधीच कोणाला नावं ठेवू नका. समोरच्या व्यक्तीने कधी ना कधी एका क्षणापुरती का होईना तुम्हाला साथ नक्कीच दिलेली असेल. लोकांना बरं बोलणारा हवा असतो, पण खरं बोलणारा नको असतो. गरज प्रत्येकाला पडते, विषय फक्त वेळेचा असतो. पैसा बोलायला लावतो आणि परिस्थिती ऐकायला लावते. एकच आयुष्य आहे, मेल्यावर काय होतं हे कुणालाच माहीत नाही. जिवंत असल्यावर तरी किमान मेल्यासारखे जगू नका. आयुष्यातल्या प्रत्येक क्षणाचा आनंद घ्या. गंगेत तीच पापं धुतली जातात जी चुकून झालेली असतात. योजना आखून केलेली पापे ही भोग भोगल्याशिवाय धुतली जात नाहीत. घरातल्या वातावरणाला घरातल्या माणसांचे स्वभावच कारणीभूत असतात. वाईट आठवणी ह्या गंजलेल्या कुलपासारख्या असतात, ज्याला चावीने उघडण्यात काहीच अर्थ नसतो, त्याला तोडावंच लागतं. जगातली एकच गोष्ट माणसाला यशस्वी होऊ देत नाही, ती म्हणजे स्वतःच्या मनातील भीती. जो समजून घेतो आणि समजावूनही सांगतो तोच खरा आपला जोडीदार असतो. कपडे स्वच्छ धुताना नकळत आपले हात देखील स्वच्छ होत असतात. अगदी तसंच चांगल्या लोकांच्या संगतीत जरी राहिलं तरी नकळत आपले विचार देखील स्वच्छ होतात. आयुष्यात आनंदी राहायचं असेल तर स्वतःची परिस्थिती पाहून निर्णय घ्या. जे लोक जगाला पाहून निर्णय घेतात ते नेहमीच दुःखी राहतात. जे संतापजनक विचारांपासून नेहमी दूर राहतात त्यांना नेहमीच मानसिक शांती मिळते, कारण त्यांचे मन शांत असते आणि मनात कोणतेही विचारांचे काहूर माजलेले नसते. नेहमी चांगल्या गोष्टी करण्याचा प्रयत्न करा. हा प्रयत्न तुम्ही पुन्हा पुन्हा करत राहा, म्हणजेच तुमच्या मनाला शांती आणि आनंद या दोन्हीही गोष्टी मिळतील. असे सुंदर, नवीन आणि पॉझिटिव्ह विचार ऐकण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.